ताज्या बातम्यांसाठी राष्ट्रगीत न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.
एक तर रस्ते लवकर होत नाहीत आणि झाले की तात्काळ खुदाई. जुन्या वादातून जिवलग मित्राचा मित्रानेच केला खून. इचलकरंजीत लवकर रस्ते तयार होत नाहीत आणि रस्ते नवीन झाले की त्याच नव्या रस्त्यावर खुदाई मात्र तात्काळ होते. हा प्रकार गेल्या अनेक दिवसापासून इचलकरंजीत सुरू झाला आहे. यामुळे नागरिकात संताप व्यक्त होत असून अशाच पद्धतीने लायन्स ब्लड बँक ते नाट्यघर रोडवर हॉटेल संस्कृती समोर एका नव्या रस्त्यावर चावी लिकेज काढण्यासाठी खुदाई करण्यात आली आहे. हे लिकेजसाठी दोन महिन्यापूर्वी तक्रार दिली असताना रस्ता झाल्यावरच लिकेज का काढण्यात आले याबाबत विचारणा करण्यात आली असून हा कोणता प्रकार आहे असे विचारणा करत नागरिकांनी संताप व्यक्त केला असून संबंधित अधिकाऱ्याला दोषी धरून त्याच्यावर कारवाई करा अशी मागणी या परिसरातील नागरिकांनी केली आहे. शापूर येथे असलेल्या प्राईड इंडियाजवळ एका मोकळ्या मैदानात जिवलग मित्राने जिवलग मित्राचा कोयत्याने मानेवर तोंडावर वार करून त्याचा निर्घृण खून केल्याची घटना उघडकीस आली आहे. गणेश रमेश पाटील वय एकवीस, राहणार आगर, तालुका शिरोळ असे या घटनेत मृत्युमुखी पडलेल्या तरुणाचे नाव आहे. जुन्या वादातून त्याचा जिवलग मित्र अभिषेक मस्के याने हा खून केला असून काल शुक्रवार रात्री अभिषेक व गणेश यांच्या जुन्या वादातून वाद झाला. यावेळी संतप्त झालेल्या अभिषेकने गणेशवर कोयत्याचे सपासप वार केले. यात गणेश गंभीर जखमी झाला. त्याला तात्काळ आयजीएम रुग्णालयात दाखल केले. मात्र पुढील उपचारासाठी सांगली सिव्हिलमध्ये दाखल केले असता उपचार सुरू असताना त्याचा मृत्यू झाला. या घटनेची नोंद शहापूर पोलिसात झाली असून अधिक तपास शहापूरचे पोलीस निरीक्षक सूर्यवंशी हे करत आहेत. अभिषेक मस्केला शहापूर पोलिसांनी तात्काळ अटक केली आहे.